आदिवासी विकास विभागाची बिरसा मुंडा रस्ता जोड योजना फक्त कागदावरच. आदिवासी जिल्ह्यातील हजारो गावे रस्त्यांच्या प्रतीक्षेत. राज्याच्या आदिवासी विकास मंत्र्यांच्या जिल्ह्यातच आदिवासींच्या योजनांना ब्रेक. राज्यातील आदिवासी जिल्ह्यातील आतापर्यंत वाहतूक आणि दळणवळणाच्या साधनापासून कोसो दूर असणाऱ्या हजारो आदिवासी पाड्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी येथील रस्त्यांचे जाळे तयार करून येथील पाडे बारामाही रस्त्यांना जोडण्यासाठी शासनाच्या वतीने बिरसा मुंडा जोड रस्ते ही नवीन योजना आदिवासी जिल्ह्यासाठी सुरू करण्यात आली होती. मात्र ही योजना फक्त कागदावरच असल्याचे नंदुरबार जिल्ह्यात पाहायला मिळत आहे.
माझं नाव पावरा रामदास. मी नागझिरी ग्रुप ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे. आमच्या नागझिरी ग्रामपंचायत अंतर्गत आज 5 असे पाड्या आहेत की आता पावसाळा जर चालू झाला तर त्या गावांना जाण्या येण्यासाठीचे जे रस्ते आहे ते खूप अडचणीचे होतात. कोणी आजारी वगैरे पडलं तर त्याला दवाखान्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी किंवा दैनंदिन काही बाजारपेठाला जाण्यासाठी खूप काही अडचणींना इथल्या लोकांना सामोरं जावं लागत आहे. त्यासाठी मागे आम्ही पाठपुरावा करून बिरसा मुंडा जोड रस्ता योजना या योजनेमध्ये यादीत देखील या पाड्यांची नावं आले, परंतु नंतर कळवण्यात आलं की या रस्त्यांना स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे अजूनही या पाड्यावरचे रस्ते होणार की नाही अशी शंका इथल्या ग्रामस्थांना आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन इथल्या पाड्यांची रस्त्यांची सुविधा करून द्यावी अशी आमची विनंती आहे.
शहादा तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असणाऱ्या नागझिरी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या साबलापाणी गावापासून अजून 4 गावांना जोडण्यासाठी बिरसा मुंडा जोड रस्ते या योजनेअंतर्गत मंजुरी देण्यात आली होती. मात्र अनेक महिने उलटून देखील रस्ते न झाल्याने या योजना फक्त कागदावरच असून या आदिवासी बांधवांना या रस्त्याची प्रतीक्षा असून पावसाळ्यात रस्ते अभावी त्यांचे चांगले हाल होणार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून आजही सातपुड्याच्या पाड्यांवर जायला धड रस्ते नसल्याने येथील आदिवासी बांधवांच्या विकासाला गती मिळाली नसल्यामुळे राज्य सरकारच्या आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून सुरू केलेल्या बिरसा मुंडा रस्ते तयार करून आदिवासी पाड्यांवरील नागरिकांचे जीवनमान उंचावण्यास मदत मिळणार होती.
या भागातील अनेक रस्ते केवळ कागदावरच असल्याने येथील विकास हा खुंटलेला आहे. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या जिल्ह्यात आदिवासींची ही परिस्थिती आहे, तर इतर आदिवासी जिल्ह्यांचं काय, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित केला जातोय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.